नमस्कार, मी Bandu Pawar, गुळ उद्योगासाठी तुमचा गाईड. लाईव्ह येण्यामागचे दोन वेगळी कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे कृषी उद्योजकांना सुवर्णसंधी याशी जी पणन महामंडळाची जी जाहिरात आली होती त्याच्यामध्ये कृषी उद्योजकता विकास कार्यक्रमाअंतर्गत 50% किंवा 25 लाखापर्यंत अनुदान देण्याचं जे त्यांनी जाहीर केलं होतं त्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. आणि दुसरी गोष्ट, नवीन एक योजना जी आहे पणन महामंडळाचीच एक नवीन योजना येऊ घातलेली आहे ज्याची लोकांमध्ये चर्चा आहे, त्याच्याबद्दल पण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ज्या योजनेसाठी जिथं 50 लाख आणि 50% किंवा 25 लाखापर्यंत अनुदानासाठी जी जाहिरात दिली होती, ज्याच्यासाठी बऱ्याच लोकांनी अर्ज केले आहेत, काही लोकांचे अर्ज माझ्याकडे आलेले आहेत, त्यासाठी आपण एक बचाव समिती स्थापन करण्याचं मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो. तर या बचाव समितीची पहिली मीटिंग जी आहे ती येणाऱ्या आठवड्यामध्ये, कारण ती आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार 30 तारखेपर्यंत ही जी जाहिरात आहे याचे फंड्स रिलीज करण्याबाबत त्यांना डेडलाईन मिळालेली आहे पणन महामंडळाच्या अधिकाऱ्यांना. तर या आठवड्यामध्ये आपली पहिली मीटिंग होणं गरजेचं आहे. पहिल्या मीटिंगमध्ये आपली जी बचाव समिती जी आहे त्याच्यासाठी पहिली मीटिंगची जे आहे ते शुक्रवारी किंवा शनिवारी आपण, कारण 30 तारखेच्या अगोदर हे सगळं करायला आपण सफिशियंट वेळ दिलेला आहे. या संदर्भामध्ये आपण जे समन्वयक आहेत त्यांना पण आपण पत्रव्यवहार केलेला आहे, मेल लिहिलेला आहे, मेल पाठवून पण 5-6 दिवस झाले त्याचं उत्तर मिळालेलं नाही आहे. तर या आठवड्यामध्ये पहिली मीटिंग असणार आहे, त्या मीटिंगसाठी या जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना आपण तिथं जर हजर राहिलो तर आपणाला त्याच्यातून न्याय मिळण्याची शक्यता असते. हे करण्यामागचा उद्देश तुम्हाला थोडंसं समजावून सांगतो की आपल्या घरामध्ये समजा दोन मुलं आहेत, त्या दोन मुलामधला एखादा थोडासा भांडकुदळा आहे किंवा एखादा थोडासा ओरडणार आहे, एखादा थोडा आगाव आहे, तर त्याला काय घरातले लोक काय करतो आपण की त्याच्या हातात पहिलं त्याला पहिलं शांत करा. तर हे थोडंसं आंदोलन किंवा अशा प्रकारचं संघटन करून त्यांच्यावरती प्रेशर टाकण्यामागचा उद्देश असा आहे की आपल्या जे सर्वसामान्य शेतकरी आहेत, जसं येऊ घातलेले उद्योजक आहेत, कोणत्याही उद्योग क्षेत्रातले, गुळाबद्दलच आपण काम करतोय असं नाही, कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला अनुदान मिळवायचं असेल तर आपल्याला या कृती समितीमध्ये सामील होण्यासाठी तुम्ही माझा जो नंबर आहे 9552719681 वरती तुम्ही तुमचं नाव आणि ॲड्रेस मला पाठवून द्या आणि कृती समितीमध्ये मला सहभागी व्हायचं असं तुम्ही पाठवून द्या, जेणेकरून मी तुम्हाला इन्व्हिटेशन पाठवून देतो. एक्झॅक्ट डेट आणि वेळ कुठं भेटायचं आपण त्यासाठी इन्व्हिटेशन पाठवून देतो. याच्यामध्ये 30 तारखेपर्यंत जे अनुदान आहे ते रिलीज करण्याचं बोललं जातं आहे किंवा तशा सूचना मिळाल्या आहेत असं आमची माहिती आहे. त्यामुळे हे फास्ट करणं गरजेचं आहे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जी सूत्रांकडून माहिती आम्हाला मिळाली आहे त्याच्यामध्ये पणन मंडळाकडून महाराष्ट्र शासनाचे सहकार आणि पणन मंडळ जे आहे, मंत्री आहेत किंवा मंत्रिमंडळ आहे, जे विभाग आहे त्या विभागाकडून नवीन एक योजना होऊ घातलेली आहे. त्यामध्ये ती योजना जी आहे ती फक्त सहकारी संस्था यांच्यासाठीच आहे. त्याच्यामध्ये 75% अनुदान आणि अशा बाकी बरेच गोष्टी आहेत. त्याचे डिटेल्स जे आहेत ना मी तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये याच्यामध्ये पोस्ट करतोय. पण तुम्ही पण थोडंसं वॉचफुल राहा की नवीन जी योजना होऊ घातलेली आहे की जी सहकार क्षेत्रात सहकार लोकांसाठीच आहे फक्त, तर त्यांच्यावरती तुम्ही थोडंसं वॉच करून राहा. 2 दिवसामध्ये मी तुम्हाला त्याच्यावरचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. याच्याबद्दल जास्तीत जास्त अपडेट पाहिजे असेल तर हा जो चॅनल आहे आमचा त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांमध्ये तुम्ही सर्क्युलेट करा. ओके, thank you, धन्यवाद.